मिरजेतील तहसीलदार गल्ली येथे लोखंडी रॉडने मारहाण केल्यामुळे एकजण जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास रेहमतुल्ला चिकन सेंटरच्या पाठीमागील बाजूस तहसीलदार गल्ली येथे ही घटना घडली आहे. जखमी शोएब बद्रे मुनीर तहसीलदार वय चोपन्न, राहणार तहसीलदार गल्ली यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संदीप शिंदे, पवार नायकवडी, पूर्ण नावे माहिती नाहीत, पवारचा मित्र कदम व अन्य चार ते पाच अनोळखी व्यक्तीने विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की जखमी शोएब तहसीलदार याचा भाऊ आसिफ हे त्यांची चारचाकी गाडी पाठीमागे घेत होते. यावेळी रस्त्यावर थांबलेले संदीप शिंदे, पवार नायकवडी व संबंधित अन्य व्यक्तींना रस्त्यातून बाजूला व्हा असे म्हटले. त्याचा राग मनात धरून संदीप शिंदे यांनी लोखंडी रॉडने तहसीलदार यांच्या डाव्या पायाच्या नडगीवर मारून जखमी केले. यावेळी तहसीलदार याचा भाऊ आसिफ याच्या अंगावर धावून घेऊन अन्य सर्वांना धक्काबुक्की केली. या फिर्यादीनुसार मिरज शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.